झालंय. याच्यामध्ये ऋग्वेद संहिता, स्वाहाकार इत्यादी कार्यक्रम आहेत आणि त्यालाच जोडून हरिभक्तपरायण कैलासबुवा खरे रत्नागिरी यांची कीर्तनं या ठिकाणी ठरवली. बुवांनी सांगितल्याप्रमाणे बुवांना पुणेकरांचा परिचय नाही आणि पुणेकरांना बुवांचा परिचय नाही आणि दोघांचाही परिचय नसताना आम्ही परीक्षेला त्यांना बसवलं आणि ते पुणेकरांच्या परीक्षेला उतरले, हे मला सांगायला आनंद वाटतो. पूर्वी गावामध्ये खुन्या मुरलीधर मंदिर होतं. या खुन्या मुरलीधराच्या जवळच आमचं पूर्वी निवासस्थान होतं. त्या खुन्या मुरलीधर मंदिरात अशी एक परंपरा होती की महिना महिना कीर्तनकारांची कीर्तनं चालायची आणि खुन्या मुरलीधर मंदिरात कीर्तनाची महिन्याची संधी मिळणं हे परमभाग्य मानायचे कीर्तनकार त्यावेळेला. परंतु श्रोते इतके चोखंदळ होते की नवीन बुवा आले की पहिल्या दिवशी नुसता अंदाज घ्यायला यायचा आहे, बुवा काय आहे, त्यांचं गाणं कसं आहे, त्यांचा अभ्यास कसा आहे, पूर्वरंग कसा आहे. कारण श्रोत्यांना इतकं पाठ होतं की त्यांना उत्तररंग बुवाने अभंग सुरू केला की ते सांगायचं यांचं आख्यान आहे, इतकं पाठ होतं. आणि त्या मुरलीधर मंदिराच्या मध्ये श्रोत्यांच्या पसंतीला उतरणारे कीर्तनकार अत्यंत कमी होते. प्रतिपदेला गर्दी असायची, पण अमावस्येला समाप्तीला साधारण सतरंजीसुद्धा रिकामीच असायची. परंतु फेसबुकचे मित्र कैलास बुवा हे माझे फेसबुकचे मित्र, काहीच परिचय नाही, पण त्यांचं गाणं कीर्तन ऐकत होतो म्हणून मी त्यांना संपर्क केला, एकाकडनं माहिती घेतली आणि त्या दिवशी जेव्हा वेदभवनात आले त्या दिवशी कळलं की हे कैलास बुवा खरे आलेले आहेत. पण कसं होतं की आपण एक असं धरतो की बुवा म्हणजे पगडी अंगरखा घालून आले असतील, धोतर नेसून. पण आता नवा युग, नवं सगळं बदलत आहे. बुवा गाडीतनं उतरले तर मला वाटलं हे कोण आले आहेत, काय आहेत, पेहरावावरनं मी काय ओळखलं नाही. आता आमच्याकडे अनेक लोक येतात, त्यांच्या पेहरावावरनं आम्हाला लक्षात येतं की अमके. मग त्यांनी ओळख करून दिली, म्हटलं ठीक आहे या. त्या दिवशी मनामध्ये शंका होती की हे कसं काय गणित माझ्या डोळ्यासमोर तरी काय जमत नाही आहे. परंतु चर्चा झाली, भेट झाली आणि पहिल्या दिवशी त्यांचं कीर्तन झालं. सूर लागल्यानंतर कळलं की काहीतरी इथं आहे, तोवर खात्री नव्हती.
कारण वेदभवनामध्ये सुद्धा कीर्तनाला श्रोते येणं हा सुद्धा एक वेगळाच विषय आहे. पण शेवटी कसं आहे की आम्ही परीक्षेचा पेपर लिहिलाय, श्रोत्यांनी पास करणं हे महत्त्वाचं आहे. आणि आजच्या या आमच्या वेदभवनाच्या कीर्तनाला कैलासबुवा खरे आले, त्यांनी 4 दिवस, कारण त्यांना मी फोनवरती विचारलं की तुम्ही कोणाकडे शिकलात, तुमचं अध्ययन, कारण आमच्या दृष्टीने अध्ययन महत्त्वाचं आहे. गुरु कोण कळला की लक्षात येतं की काय आहे. आणि त्यांनी सांगितलं माझे गुरु साक्षात दत्तात्रेयच आहेत, त्यांच्यासमोरच बसून मी कीर्तन शिकलोय. म्हणजे आता काही विषयच राहिला नाही ना, संपला. आणि म्हणून त्यांनी जो गुरु केला, त्यांनी काय अध्ययन शिकवलं, काय त्यांना पढवलं, हे 4 दिवसात माझ्यासारख्या छोट्या माणसाच्या लक्षात आलं की हे उत्तम आहे, छान आहे. कारण वाणीला सुद्धा प्रासादिकता लागते आणि वाणी अशी पाहिजे की त्यांनी उपदेश केल्यानंतर त्याचं अनुकरण करण्याची प्रेरणा समोरच्या माणसाला झाली पाहिजे. आणि प्रासादिक वाणी आहे, ते अजून उपासना करतील, दत्तात्रेयांचा अनुग्रह त्यांच्यावर आहे. आणि म्हणून आम्ही जो या वेदभवनात ही परीक्षा ठेवली होती पुणेकरांनी, हां, आणि पुणेकरांचं प्रशस्ती मिळणं हे फार कठीण आहे, त्यांनीच सांगितलंय, मी काय सांगितलं नाही. पण पुणेकरांनाही आमच्या या माध्यमातनंही सगळ्यांना, ह्या क्षेत्रातल्या लोकांनाही बुवांचा परिचय झाला असेल. आणि म्हणून आज फक्त जाताना बुवांना एवढीच एक विनंती करतो की शक्य असेल, तुमच्या तारखा उपलब्ध असतील तर माघ शुद्ध प्रतिपदा ते चतुर्थी हा गणेश जयंतीचा सोहळा वेदभवनात असतो. या सोहळ्याला 4 दिवस आपण या ठिकाणी या, आपली कीर्तन सेवा गणेशाच्या समोर सादर करा. आणि परत आमच्या पुणेकरांनी तुम्हाला पास केलेला आहे, तुमची अशीच भरभराट हो. कारण पुणेकरांचं सर्टिफिकेट हे फार महत्त्वाचं आहे. ते.